शिवसेनेच्या 60 आमदारांविरोधात अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा प्रचार, 1 वर्षानंतर तानाजी सावंतांचा गौप्यस्फोट. धाराशिव जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा शिवसेना नेते तानाजी सावंत यांनी काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसवर बोचरी टीका करत स्वबळाचा नारा दिला. तानाजी सावंत यांच्या विरोधात निवडणूक लढवलेल्या राहुल मोटेंनी राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar पक्षात प्रवेश केला आणि त्यानंतर तानाजी सावंत यांनी नगरपालिका निवडणुकांच्या अनुषंगाने आयोजित मेळाव्यात महायुतीमधील राष्ट्रवादीवर सडकून टीका केली होती. त्यानंतर आता पुन्हा एकदा तानाजी सावंत यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीवर गंभीर आरोप केलेले आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने विधानसभा निवडणुकीत शिवसेनेच्या 60 आमदारांविरोधात काम केल्याचा धक्कादायक गौप्यस्फोट सावंत यांनी केलेला आहे. शिवसेना नेते तानाजी सावंत यांनी नगरपालिका निवडणुकांच्या प्रचारानिमित्ताने नवा गौप्यस्फोट केला आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने विधानसभा निवडणुकीत शिवसेनेच्या 60 आमदारांविरोधात काम केलेलं आहे. माझ्याही मतदारसंघात दोन्ही राष्ट्रवादी मिळून महायुतीत असताना एकत्र लढले, त्यामुळे मी टीका केल्यावर त्यांना टीका करण्याचा अधिकार नाही, असंही सावंत यांनी म्हटलेलं आहे. मतदारसंघातील भूम, परांडा, वाशी नगरपालिका निवडणुकांच्या अनुषंगाने आयोजित प्रचारात त्यांनी हा आरोप केला आहे. Bureau report, SBN Marathi, Dharashiv.